Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण ना पालकमध्ये रवा टाकून अतिशय वेगळी अशी रेसिपी करणार आहोत. यापूर्वी तुम्ही ही रेसिपी ना कधीच पाहिली नसेल, केली नसेल, पण ज्यांना कोणाला पालक जर आवडत नसेल ना त्यांनासुद्धा ही रेसिपी खूप जास्त आवडणार आहे आणि तुम्हालासुद्धा नक्कीच ही रेसिपी खूप जास्त आवडणार आहे, कारण की अगदी अप्रतिम ही रेसिपी तयार होते कमीत कमी वेळेमध्ये आणि कमीत कमी साहित्यामध्ये. त्यामुळे नक्कीच व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा, कुठे स्किप वगैरे करू नका. आता त्यासाठी ना इथे आपल्याला मूठभर इतपत पालक लागणार आहे. आता ही रेसिपी ना मी 2 जणांसाठी करते, त्यानुसार मूठभर पालक पुरेसा आहे. पण जर तुम्ही जास्त लोकांसाठी करत असाल ना तर अजून पालक तुम्ही यामध्ये सुद्धा ॲड करू शकता. आता पालकची इथे बघा मी पानं खुडून घेतलेली आहेत, थोड्याशा काड्यासुद्धा आपल्याला इथे घ्यायच्या आहेत आणि मग नंतर न स्वच्छ असा पालक धुवून घ्यायचा आहे. पालक चिरण्याच्या अगोदर आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, चिरल्यानंतर आपल्याला पालक इथे धुवायचं नाही. त्यामुळे बघा अगोदर मी पालक धुवून घेतला आहे आणि त्याचं व्यवस्थित असं पाणी निथळून तो चिरून घेतला आहे. आणि चिरताना ना तुम्हाला अगदी बारीक असा हा पालक चिरायचा आहे, जितका बारीक कट करता येईल ना तितका इथे बारीक कट करून घ्या. ही रेसिपी ना अगदी वेगळी आहे, पण जर एकदा केली ना तर तुम्ही नेहमीच म्हणजे जेव्हा केव्हा पालक आणाल ना तेव्हा ही रेसिपी करायला विसरणार नाही, कारण की खूप जास्त अप्रतिम ही रेसिपी होते. पाहुणे रावळे आल्यावर करा किंवा मुलांच्या डब्यासाठी करा किंवा मग अधेमध्ये खायला केली ना तरीसुद्धा अप्रतिमच आहे. तर आता बघा सगळी पालक इथे मी कट करून घेतली आहे आणि अगदी बारीक असा कट करून घेतलेला आहे. इथे आपल्याला ना हिरवी मिरची आणि जिऱ्याचा ठेचासुद्धा लागणार आहे. 2 हिरव्या मिरच्या आणि 1 चमचा जिरं हे मी मिक्सरला बारीक असं फिरून घेतलेलं आहे. तुम्ही जर मिक्सरला वगैरे नसेल फिरवत ना तर मग एखाद्या खलबत्त्यामध्ये बारीक असं वाटलं तरी चालेल. आता आपल्याला इथे रवा घ्यायचा आहे. तर रवा इथे ना मी बारीक रवा वापरलेला आहे, पण जर तुमच्याकडे जाड रवा असेल ना तो मिक्सरला फिरून घ्या, तो सुद्धा रवा छान बारीक होतो. आणि रवा आपल्याला बघा इथे चाळून घ्यायचा आहे. इथे कोणताही रवा मी भाजलेला वगैरे नाही आहे, कच्चा रव्याचा तिथे आपल्याला वापर करायचा आहे. अगदी बेसिक सामान आहे, अगदी घरात जे साहित्य अवेलेबल आहे ना त्यामध्येच आपण ही रेसिपी करत आहोत. आता तोपर्यंत एका साईडला गॅसवरती कढई तापत ठेवलेली आहे. कढईमध्ये अगदी 1 पळी इतपत तेल घालून घेतलेलं आहे. इथे आपण पालकची भाजी वगैरे करत नाही किंवा मग उपमा वगैरे सुद्धा करत नाही. रेसिपी खूप जास्त वेगळी आहे, युनिक आहे, त्यामुळे नक्कीच शेवटपर्यंत पहा. आता तेलामध्ये बघा हिरवी मिरची आणि जिरं टाकून घेतलेलं आहे, जे आपण वाटून घेतलं होतं ते. आता ते सुद्धा तेलावरती छान असं परतून द्यायचं आहे. हिरवी मिरचीचा कच्चेपणा जास्तोपर्यंत ना आपल्याला हे तेलावरती छान परतून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये जो चिरून घेतलेला पालक होता ना तो सगळा पालक यामध्ये घालायचा आहे. तुम्हाला नक्कीच वाटलं असेल की ही पालकची भाजी वगैरे आहे, पण असं अजिबातच नाही. पालकची ही अगदी वेगळी रेसिपी आहे, यापूर्वी तुम्ही कधीच केली नसेल, पाहिली नसेल अशी ही रेसिपी आहे.
भरपूर अशी कोथिंबीरसुद्धा यामध्ये मी घातलेली आहे. कोथिंबीर घालणं अगदी ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तर घाला किंवा मग तुम्ही स्किप केली ना कोथिंबीर तरी चालेल. आता फास्ट गॅसवरती आपल्याला हे छान असं परतून घ्यायचं आहे. सुरुवातीला बघा पालक खूप जास्त दिसत होता, पण शिजल्यानंतर ना पालक आणि कोथिंबीर दोन्ही अगदी कमी होतं. आता छान असा पालक हलवून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर बघा मीठ घातल्यानंतर ना पालकला अजून जास्त पाणी सुटणार आहे, त्यामुळे शक्यतो गॅस हा थोडासा फास्टच ठेवा. बारीक गॅसवरती इथे जर तुम्ही पालक शिजवला ना तर त्याला खूप जास्त पाणी सुटेल, त्यामुळे शक्यतो फास्ट गॅसवरतीच हे परतून घ्या. आता इथे आपल्याला पालक ना जास्तसुद्धा शिजवायचा नाही, फक्त एखादा मिनिटभर फक्त इथे आपल्याला पालक शिजवून घ्यायचा आहे असंच. आता इथे पाहू शकता 1 मिनिटानंतर ना पालकला बऱ्यापैकी पाणी सुटलेलं आहे आणि पालकसुद्धा आता आपला बऱ्यापैकी शिजलेला आहे. आता यामध्ये ना आपल्याला अजून पाणी ॲड करायचं आहे. जर तुम्ही 1 वाटी रवा घेत असाल ना तर 1 वाटी पाणी वापरा. जर खूप जास्त प्रमाणात करत असाल किंवा मग जास्त लोकांसाठी करत असाल ना त्यानुसार इथे तुम्ही साहित्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता पाण्याला छान अशी खळखळून उकळी आणायची आहे आपल्याला. गॅस इथे बघा फास्ट केलता आणि पाण्याला छान अशी उकळीसुद्धा आलेली आहे. आता पाण्याला उकळी आल्यानंतर ना गॅस आपल्याला स्लो करायचा आहे रवा घालताना. आणि पाहू शकता रवा इथे अगदी या पद्धतीने आपल्याला घालायचा आहे. एकदमसुद्धा रवा यामध्ये घालू नका, अगदी थोडा थोडा करून रवा यामध्ये घालायचा आहे. बघा इथे जर तुम्ही एकदम रवा घातला ना तर याच्या गाठी वगैरे सुद्धा होऊ शकतात, त्यामुळे रवा घालताना ना अगदी थोडा थोडा घाला आणि सतत अशा पद्धतीने हलवत राहा. रवा घालताना मात्र गॅस अजिबातच मोठा वगैरे करू नका, अगदी बारीक गॅस ठेवायचा आहे तुम्हाला आणि सतत अशा पद्धतीने हलवत राहायचं आहे. आता अगदी याच पद्धतीने ना सगळा रवा यामध्ये मी घालून घेते. तोपर्यंत जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच एक लाईक आणि एक सबस्क्राईब करून घ्या, कारण की तुमचे एक एक लाईक एक एक सबस्क्राईब हे नवीन यूट्यूबरसाठी खूप जास्त मोलाचं असतं. तसाच माझा हा व्हिडिओ तुम्ही कोणत्या देशातून शहरातून पाहत आहात ना हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आता बघा सगळा रवा यामध्ये आपण घालून घेतलेला आहे आणि जे पीठ आहे ना ते सुद्धा अगदी व्यवस्थित असं मी हलवून घेतलेलं आहे. आता हा रवा ना आपल्याला खूप जास्तसुद्धा शिजवायचा नाही, अगदी 1 ते 2 मिनिटंच हा रवा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. इथे मी झाकण ठेवून हा रवा 1 मिनिटासाठी फक्त हलकीशी अशी वाफ काढून घेणार आहे. बघा इथे झाकण ठेवलेलं आहे. आता 1 मिनिटानंतर पाहू शकता आपण झाकणसुद्धा काढून घेऊया. आणि जो रवा आहे ना म्हणजे जे पीठ रव्याचं तयार झालं ना ते सुद्धा अगदी परफेक्ट असं तयार झालेलं आहे. जास्त पातळसुद्धा नाही आणि जास्त घट्टसुद्धा नाही. जर तुम्ही 1 वाटी रवा घेत असाल ना तर त्यासाठी 1 वाटी पाणी घ्या, तुमचीसुद्धा ही रेसिपी अजिबातच फसणार नाही. आता गॅस बघा इथे बंद करून घेतलेला आहे आणि आपलं पीठसुद्धा छान पद्धतीने झालेलं आहे.
आता एका प्लेटमध्ये ना हे पीठ आपल्याला काढून घ्यायचं आहे. प्लेटला बघा इथे तेल वगैरे लावलेलं नाही आहे, कारण की आपल्याला याच्या वड्या वगैरे सुद्धा करायच्या नाही आहेत. डायरेक्ट प्लेटमध्ये बघा हे अशा पद्धतीने काढून घेऊया आणि थोडंसं मोकळंसुद्धा करून घ्यायचं आहे, कारण की हे आता ना खूप जास्त गरम आहे, त्यामुळे थोडंसं आपल्याला हे थंड करून घ्यायचं आहे. हे बॅटर काढताना ना एखाद्या प्लेटमध्ये किंवा मग एखाद्या पसरट्या भांड्यामध्ये काढा, म्हणजे थंड होण्यास पटकन मदत होते. जर तुम्ही बाउलमध्ये वगैरे काढलं ना तर लवकर थंड वगैरे होणार नाही. आता 1 ते 2 मिनिटांनंतर बघा हे बऱ्यापैकी कोमटसं झालेलं आहे. आता याच्या आपल्याला छान अशा उभ्या आकाराच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. तुम्ही या वड्या थापूनसुद्धा करू शकता आणि मग नंतर कटसुद्धा करू शकता, पण इथे ना मी अशा पद्धतीने हातानेच आकार देते. आता याला ना तुम्ही कोणत्याही शेपचा आकार देऊ शकता, तुम्ही गोलाकार आकार देऊ शकता किंवा मग त्रिकोणी किंवा मग एखाद्या कटलेटसारखा चपटा आकार दिला ना तरीसुद्धा चालेल. म्हणजेच काय, तुम्ही तुमच्या आवडीनुसार याला आकार देऊ शकता आणि अगदी सहज असा आकार तयार होतो. पाहू शकता अगदी छान पद्धतीने याचा आकार तयार झालेला आहे. आता अशाच पद्धतीने ना सगळे इथे मी करून घेते. हे पीठ ना तुम्ही स्टोअर करूनसुद्धा ठेवू शकता 1 ते 2 दिवसासाठी आणि जेव्हा तुम्हाला गरम गरम अशा वड्या करायच्या असतील ना तेव्हा तुम्ही ह्या फ्राय करू शकता. 1 ते 2 दिवस ना अगदी आरामात राहतात. चहाबरोबर किंवा मग पाहुणे रावळे आले ना त्यांच्यासाठी साईड डिश म्हणूनसुद्धा तुम्ही ही रेसिपी बनवू शकता. अगदी कमीत कमी साहित्यामध्ये सुद्धा होते आणि कमीत कमी वेळेमध्ये सुद्धा होते. आता बघा अगदी अशाच पद्धतीने सगळ्या याला मी आकार देऊन घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते. तर इथे बघा इतके मी करून घेतलेले आहेत. याला तुम्ही फिंगर चिप्स वगैरे सुद्धा म्हणू शकता पालकचे, किंवा मग जर तुम्हाला दुसरं काही नाव सुचत असेल ना याला, ते सुद्धा इथे तुम्ही नाव देऊ शकता. आता बाकीचे बघा इथे मी अशा पद्धतीने 2 बॉलसुद्धा करून घेतलेले आहेत. तुम्ही अशा पद्धतीने बॉलसुद्धा करू शकता, अगदी गुलाबजामसारखा आकार त्याला देऊ शकता किंवा मग दुसऱ्या पद्धतीने तुम्हाला जर आकार द्यायचा असेल ना तो सुद्धा तुम्ही इथे देऊ शकता. आता तोपर्यंत एका साईडला गॅसवरती कढई तापत ठेवलेली आहे. कढईमध्ये तळण्या इतपत आपण यामध्ये तेल घालून घेतलेलं आहे. आता गॅस आपल्याला फास्ट करायचा आहे तेल तापवताना. जर तुम्ही तेल तापवताना स्लो गॅसवरती तेल तापवलं किंवा मग तेल जास्त तापवलं नाही ना तर मग वड्या अजिबातच तुमच्या कुरकुरीत वगैरे होणार नाही. त्यामुळे बघा तेल अगदी कडकडीत असं तापून घ्यायचं आहे. आणि ह्या वड्यांना आपल्याला कंटिन्यू फास्ट गॅसवरतीच तळायचे आहेत, अजिबातच कुठेच तुम्हाला बारीक गॅस वगैरे करायचे नाही आहे. आता एक एक कडून यामध्ये बघा ह्या वड्या सोडून घेते मी. आता जर तुमची कढई ना इथे पसरटी असेल ना तर अशा पद्धतीने तुम्ही एकदमसुद्धा सोडू शकता किंवा मग जर खोलगटी कढई असेल ना तर एकदम वगैरे सोडू नका किंवा मग याला चिटकू वगैरे शकतं ते. आता बघा इथे मी एकदम सोडते कारण की कढई ही थोडीशी पसरटी आहे.
आता कंटिन्यू बघा इथे मी फास्ट गॅस ठेवलेला आहे आणि लगेच आपल्याला हे हलवायचं नाही आहे. आता 1 ते 2 मिनिटांनी बघा मी इथे चमच्याच्या साहाय्याने हे हलवून घेते. लगेच आपल्याला इथे झाऱ्या वगैरे लावायचं नाही आहे. जर तुम्ही लगेच झाऱ्याने पलटी केलं ना तर हे तुटू वगैरे शकतं किंवा मग फुटूसुद्धा शकतं तेलामध्ये. त्यामुळे बघा हलक्या हाताने चमच्याने तुम्हाला हे मिक्स करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. अजिबातच खाली चिटकत नाही किंवा फुटतसुद्धा नाही तर तुम्ही काळजीपूर्वक हे केलं तर. जर काटा चमचा असेल ना त्यानेसुद्धा तुम्ही अगदी सहज पद्धतीने हे हलवू शकता. बघा गॅस आता इथे कंटिन्यू फास्ट आहे, कुठेही स्लो गॅस केलेला नाही आहे. आता एक 2 ते 3 मिनिटांनंतर बघा वड्यांचा जो कलर आहे ना तो सुद्धा छान असा चेंज झालेला आहे. अजून छान गोल्डन रंग येईस्तोपर्यंत आपल्याला हे तळायचे आहेत. जर तुम्ही अशाच वड्या काढल्या ना तर त्या मऊसुद्धा पडू शकतात आणि कुरकुरीतसुद्धा होणार नाही आणि तेलसुद्धा पितात. त्यामुळे ना छान गोल्डन रंग येईस्तोपर्यंत किंवा बदामी रंग येईस्तोपर्यंत ना ह्या वड्या तुम्हाला तळून घ्यायच्या आहेत. आता बघा वड्यांचा कलरसुद्धा छान असा चेंज झालेला आहे आणि अगदी बदामी रंग असा याला आलेला आहे. आता तेलामधून व्यवस्थित या काढून घ्यायच्या आहेत. याचे जेव्हा बुडबुडे अगदी कमी होतील ना तेव्हा हे वड्या छान अशा फ्राय झालेल्या आहेत असं समजायचं. बघा तेलातून इथे सगळ्या वड्या इथे मी काढून घेते. दिसायलाच खूप छानसुद्धा दिसत आहे आणि दिसतानाच बघा किती जास्त कुरकुरीत असे दिसत आहे. आता इथे पुढं मी तुम्हाला तोडूनसुद्धा हे दाखवणार आहे. आता ह्या वड्यांना तुम्ही एखाद्या चटणीसोबत खाऊ शकता, टोमॅटो केचपसोबत खाऊ शकता किंवा मग चहासोबत खाल्ले ना तरीसुद्धा अगदी अप्रतिम लागतात किंवा मुलांच्या डब्यासाठी दिले ना तरीसुद्धा अगदी छानच लागतात. या वड्यांना थंड झाल्या ना तरीसुद्धा तितक्याच जास्त अप्रतिम लागतात आणि गरम गरम खाल्ल्या ना तर अगदी उत्तमच. पाहू शकता आतूनसुद्धा अगदी छान पोकळ अशा झालेल्या आहेत. नक्कीच एकदा ही झटपट बनणारी रेसिपी करून पहा, तुम्हाला खूप जास्त आवडणार आहे. आणि आजचा हा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल ना तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करून घ्या. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.